Hello viewers, welcome back to Shraddha with creativity. आज मी तुमच्यासोबत एक कथा तयार करणार आहे आणि याच्यामध्ये न्यू काही आहे माहिती आहे का? ही क ही कथा मी बनवलेली आहे, पहिल्यांदा मी ट्राय केलेला आहे आणि मला चांगली वाटली. मी म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं आणि मला काही माझे थॉट्स होते ते पण शेअर करायचे होते, तर याच्यामार्फत मी ते शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope तुम्हाला आवडेल आणि प्लीज पूर्ण कथा पहिले ऐका आणि नंतर डिसाईड करा की कशी होती आणि ते मला प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि I hope तुम्ही नक्कीच काहीतरी नवीन शिकाल या कथेच्या माध्यमातून. सो एक व्यक्ती होता जो मंदिरात जायचा आणि देवाला म्हणायचा, काय रे देवा, तू मला अशी लाईफ का बरं दिली? इतके गरीब, इतक्या गरीब घरात तू मला का बरं टाकलंस? हां, तू असं माझ्यासोबत का बरं केलंस? असं तो रोज रोजच मंदिरात जायचा आणि एकच म्हणायचा, रोजच मंदिरात जायचा आणि म्हणायचा आणि तो खूप दुःखी व्हायचा तिथं जाऊन. तर एक दिवस साधू महाराजांनी त्याचं बोलणं ऐकलं आणि का म्हणाला, काय रे, तुला श्रीमंत व्हायचं आहे? तो म्हणाला, हो, मला श्रीमंत व्हायचं आहे, मला मी खूपच गरीब आहे आणि देवाने असं माझ्यासोबत का केलं काय माहीत. तर साधू महाराज म्हणायचे म्हणाले, जर तुला जर श्रीमंत व्हायचं असेल तर तू माझ्यासोबत यायला तयार आहेस का? तर जा, मग तू श्रीमंत होऊ शकतोस. तो म्हणाला, ठीक आहे साधू महाराज, जर तुम्ही म्हणतच आहात तर मी येतो ना. तर मग साधू महाराज ज्याने त्या व्यक्तीला म्हटलं, चल मग माझ्यासोबत. तो मग असे चालत चालत गेले. मग तिथे जंगलामध्ये एक झोपडी होती झोपडी होती आणि तिथे साधू महाराज थांबले आणि म्हणाले, तू इथंच थांब हं, अर्धा घंटा थांब, मी अर्ध्या घंट्यानंतर येतो, मला एक काम आठवलं आणि अर्ध्या घंट्यामध्ये मी येतो, ठीक आहे. तर त्या व्यक्तीला वाटलं, ठीक आहे ना, अर्ध्या घंट्याचाच प्रश्न आहे, अर्ध्या घंट्याचाच प्रश्न आहे ना, येतील मा साधू महाराज येतील आणि मला मी श्रीमंत होईल. सो तो म्हणाला, ठीक आहे साधू महाराज, तुम्ही या, जाऊन या तुम्ही, मी थांबतो इथं. तर त्या झोपडीमध्ये ना आणखी एक व्यक्ती राहायची आणि ते देवाला म्हणाली, सा देवा धन्यवाद, तू मला इतकं चांगलं शरीर दिलं आणि मी चालू शकतो, बोलू शकतो, मी खरंच आभारी आहे की तू मला इतकं चांगलं राहायला दिलं, मी दुनिया पाहू शकत आहे, असं म्हणायचे. मग हे जो बाहेरचा व्यक्ती होता, ज्याने साधू महाराजसोबत जो आला, श्रीमंत ज्याला व्हायचं होतं तो आला आणि म्हणाला, काय रे, तू तर अपंग आहेस, तुला एक पाय नाही आहे आणि तू देवाला कशाचं काय म्हणत आहे की हो धन्यवाद की मला तू इतकं इतके चांगली लाईफ दिली. हां, तर तो म्हणाला, मी कुठं मी कुठं गरीब आहे, मी नाही, मी तर सगळ्यात, माझ्या नजरेत तरी मी तर सगळ्यात श्रीमंत माणूस आहे. तो म्हणाला, तो कसा? हे बघ, फक्त मला पाय नाही, पण एक पाय तर आहेच ना. आणि दोन्ही जर पाय नसते तर मग मी काय केलं असतं? मी पा मी चालू शकतो ना एका पायाने सुद्धा, मी बोलू शकतो, मी पाहू शकतो, मी ऐकू शकतो, मी सगळं करू शकतो जे एक नॉर्मल व्यक्ती करते. तर आणि ते तर ते, आणि मला राहायला जागासुद्धा आहे, मी या घरामध्ये राहतो आणि हेच मला माझं महल वाटतं. ते असतं ना राजाचा महल, तो महल वाटतो. देवाने मला इतकं चांगलं दिलं, इतकं चांगलं जीवन दिलं आणि मग मी का बरं त्याचा धन्यवाद नाही मानू? तूच सांग. मग या पहिल्या व्यक्तीचे डोळे उघडले, तो त्याला ज्याला श्रीमंत व्हायचं होतं त्याचे, तो म्हणाला, अरे खरंच मला पहिल्यांदा वाटायचं की श्रीमंती म्हणजे फक्त पैशाचीच असते, पण खरंच तुझ्यामुळे माझे आज डोळे उघडले की श्रीमंती ही मनाची हवी. जर आपण मानलं तर आपण श्रीमंत. आणि पैसा काय, आज ना उद्या आपण तर आपल्या मेहनतीनं कमावूच, पण जे मनाची श्रीमंती असते ना ती खूपच चांगली. आणि त्याला ते समजतं. मग तिकडून साधू महाराज बघत असतात बरं सगळं, आणि त्याच्याचमुळे ते तिथं आणतात त्या व्यक्तीला की इथं हे समजू शकते म्हणून. तर मग साधू महाराज येतात, मुद्दाम येतात, म्हणतात काय रे तुला तर श्रीमंत व्हायचं होतं ना, चल ना मग, चल तुला श्रीमंत व्हायचं आहे, चल माझ्यासोबत. तर मग ती व्यक्ती म्हणते, ज्याला श्रीमंत व्हायचं होतं ते ते म्हणते, नाही महाराज मला नाही, साधू महाराज मला कळालं तुम्हाला काय म्हणायचं होतं आणि तुम्ही मला काय इथं आणलं, खरंच आज मी श्रीमंत झालो. मग तो आणि तेव्हा मग तो देवाला म्हणतो, तो पहिली व्यक्ती म्हणते, देवा ख खरंच मनापासून धन्यवाद की तू मला खरंच सगळी इतकं मनाची शरीराची श्रीमंती दिली आणि याला तर या झोपडीतल्या व्यक्तीला तर एक चांगलं घरसुद्धा नाही, म्हणजे आहे पण समजा घरसुद्धा नाही, एक पायसुद्धा नाही, तरी तू किती श्रीमंत आहे आणि किती म्हणजे श्रीमंत मानतो स्वतःला, आणि खरंच तो आहे सुद्धा. तर तसंच मी सुद्धा खूप श्रीमंत आहे, पण मी तुला आत्तापर्यंत म्हणत राहिलो तू मला काय दिलं काय दिलं असंच म्हणत होतो मी पहिल्यांदा, आणि पहिल्यांदा तुझे मी खरंच मनापासून क्षमा मागतो आणि खरंच धन्यवाद म्हणतो की तू मला इतकं चांगलं शरीर दिलं आणि इतकी श्रीमंती दिली, खरंच मनापासून धन्यवाद. तर आपल्याला या कथेतून असं समजतं की आपण जर मानलं तर आपण श्रीमंत आहे, हो ना. आपली लाईफ जी असते ना तीच आपली लाईफ आणि दुसऱ्यांची लाईफ याचं कम्पॅरिझन कधीच नाही करायचं, कारण दुसऱ्यांची लाईफ ही दुसऱ्यांची लाईफ असते आणि आपली लाईफ ती आपली लाईफ असते, आणि आपल्याला दुसऱ्यांच्या लाईफमधलं दुःख कळतही नाही. बाहेरून आपल्याला काय माहीत की कोणाचं काय होत आहे. जसा तो पहिला आपण जो मनुष्य बघितला कोणता, त्या त्याच्यामधला झोपडीमधला, त्याला एक पाय नसून पण तो किती त्या तो किती समाधानी होता. जर मनाची जर श समाधानी असेल, जर मनाची जर श्रीमंती असेल ना, तर आपण दुःखातही सुख मिळवू शकतो. आणि हेच आपल्याला या कथेतून समजतं की प्रत्येकाचं जीवन हे वेगळं असतं आणि फक्त आपल्याला समाधानी व्हायची गरज असते. तर हेच मला तुम्हाला या व्हिडिओच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. ज्यांना असं वाटतं की आपली लाईफ हे काहीच नाही, आपल्याला दुसरी लाईफ भेटायला पाहिजे होती, देवाने आपल्याला काय कोणती लाईफ दिली, तर त्यांच्यासाठी हेच माझा माझं सांगणं असेल की प्रत्येकाची लाईफ ही वेगळी असते आणि ती त्यांच्यासाठी चांगली असते. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर आवडला असेल आणि जर आवडला असेल तर तुम्हाला माहीत आहे काय करायचं आहे, लाईक, शेअर अँड तुम्हाला जर असेच माझे व्हिडिओ जर आवडत असतील आणि आणखी जर पाहायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा की तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवा आहे. तर मी नक्की नक्की मला जर काही इन्फॉर्मेशन असेल त्याच्याबद्दल तर मी नक्की बनवण्याचा प्रयत्न करील. आणि खरंच खरंच खूप खूप धन्यवाद की तुम्ही इतका पूर्ण व्हिडिओ बघितला, त्याच्याबद्दल खरंच धन्यवाद. काळजी घ्या आणि आनंदी राहा.